digambara digambara Shreepad Vallabh digambara Shreepad राजम शरणम प्रपद्ये. श्री पळणी स्वामींचे दर्शन. श्री शंकरभट विचित्रपूरहून श्रीपादांच्या कृपेने पुढे निघाले. त्यांचे मन चिदंबर येथील स्वामींच्या दर्शनासाठी तळमळत होते. 3 दिवस प्रवास ठीक झाला. चौथ्या दिवशी एका ब्राह्मणाच्या घरी त्यांनी भिक्षा मागितली. तेव्हा आतून बाईचा आवाज आला, आता जेवण वगैरे काही मिळणार नाही. थोडा वेळ ते उभे राहिले. इतक्यात घरचे यजमान बाहेर आले व त्यांना म्हणाले, अहो, अतिथीचे स्वागत करण्याचे भाग्य माझे नशिबात नाही. आता ओरडली तर ती माझी बायको, ती रागावली की माझे डोक्यावर मडके फोडते व त्यांची किंमतही माझेकडून वसूल करून घेते. आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत. कुणी दक्षिणा दिली तर घेतो. तुम्ही माझे बरोबर बाहेर चला. येथे ब्राह्मणांची बरीच घरे आहेत. तुम्हाला जेवण व भरपूर दक्षिणा मिळेल. व त्यांचे बोल ऐकून शंकरभट दिडमूडच झाला. मनात त्यांनी श्रीपादांचे स्मरण केले. त्या ब्राह्मणाबरोबर ते निघाले. परंतु त्या दिवशी गावात कुणीही त्यांना जेवायला घातले नाही. दक्षिणा तर दूरच. तो ब्राह्मण त्यांना म्हणाला, मी तर कमनशिबी आहेच, पण माझे सांगतीने तुमचेही नशीब फिरले. त्यावर शंकरभट म्हणाले, अहो, सर्व प्राणीमात्रांची खाण्याची सोय करण्यास ते दत्तप्रभूच समर्थ आहेत. ते श्रीपाद श्रीवल्लभ नावाने कुरवपूरला आहेत. त्यांचे दर्शनासाठीच मी जात आहे. आपण त्यांचे नामस्मरण करीत करीत या पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ बसूया. त्या दोघांना भयंकर भूक लागली होती. तरीही त्यांनी श्रीपादांचे नामस्मरण सुरूच ठेवले. इतक्यात मागील प्रवासात भेटलेले तेच राजसेवक त्यांच्या जवळ येऊन म्हणाले, अहो, बरे झाले भेट झाली. राजाने तुम्हाला घेऊन येण्यास आम्हाला पाठविले आहे. यांचे युवराज बोलावयास लागले. तेव्हा ताबडतोब आमच्या बरोबर चला. त्यांना ही आपली केविलवाणी अवस्था न सांगता शंकरभट म्हणाले, मी एकटा येऊ शकणार नाही. माझे सोबत या ब्राह्मणालाही घेऊन जावे लागेल. राजसेवक तयार झाले आणि त्या दोघांना घोड्यावर बसविले व आदराने नेऊ लागले. प्रवासात सर्वजण त्यांच्याकडे पाहत होते. मी व हा माधव नंबुद्री चिदंबराकडे निघालो आहोत. नंबुद्री ब्राह्मण हे सध्याचे गुंटूर गर्तपुरी मंडळातील नंबूर गावात राहणार विद्वान ब्राह्मण होते. मलियान देशातील राजाने नंबूर येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता. हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण म्हणून प्रसिद्ध झाले. हे वेदसंपन्न ब्राह्मण होते. हा माधव त्यांच्यापैकीच एक आहे. तो निरक्षर असूनही दत्तप्रभूंचा भक्त आहे. शंकर त्या राजसेवकांना सांगत होते. दरबारात पोहोचल्यानंतर राजा म्हणाला, अहो महात्मा, तुम्ही मोठे पंडित असून मी तुमचा सत्कार केला नाही. तुम्ही जाताच आमचे युवराज बेशुद्ध झाले. तेव्हा जागृत झाले तेव्हा ते श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर श्री दत्तसेवा digambara म्हणू लागले. त्यानंतर राजा पुढे म्हणाला, एका अजानुबाहू व देखण्या अशा षोडशीय युवा यतीचे मला दर्शन झाले. त्या यतींनी मुलाचे मुखात विभूती टाकली. तेव्हा मला हे यती कोण, कुठे असतात, दत्तप्रभूंचा व यांचा काय संबंध, याचा कृपा करून उलगडा आपण करावा. राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना शंकरभट म्हणाले, श्रीपादांच्या महात्म्याचे मी काय वर्णन करणार? ते साक्षात दत्तप्रभूंचे अवतार आहेत. श्रीकृष्ण अवताराप्रमाणेच हा त्यांचा विशिष्ट अवतार आहे. मला त्यांच्याबद्दल फारशी माहिती नाही, पण मी त्यांच्याच दर्शनासाठी कुरवपूरला जात आहे. मार्गात येणाऱ्या सर्व पुण्यक्षेत्रांना भेट देऊन पुण्यपुरुषांचे दर्शन घेत चाललो आहे. त्यांचे हे उत्तर ऐकून विचित्रपुरातील पंडित ब्राह्मण देखील चकित झाले होते. कारण माधव नंबुद्री पादाचे उपदेशाने या ब्राह्मणांनी मंडळ दीक्षा 40 दिवसांची उपासना घेऊन दत्तात्रेयांची आराधना केल्यामुळे या राजाने त्यांना मुक्त केले होते. म्हणून त्यांनी शंकरभटांचे आभार मानले. राजगुरू म्हणाले, एरवी आम्ही शैव वैष्णवांचा द्वेष करीत होतो व वैष्णव शैवांचा द्वेष करीत होते. त्यामुळे पापाची आम्ही किती गाठोडी बांधली देव जाणे. राजाने शंकरभटाचा सुवर्ण दानाने सत्कार केला. त्यानंतर शंकरभट परत जाण्यास निघाले. तेव्हा माधव नंबुद्री पण त्यांच्याबरोबर जाण्यास निघाले. ते दोघेही त्या माधवाच्या गावी आले. राजाने शंकरभटास दिलेली सोने त्यांनी त्या माधव ब्राह्मणाला दिले. त्याने ते बायकोला देताच तिची बुद्धी पालटली. तिने प्रेमाने त्या दोघांना जेवण दिले व ती पण श्रीपादांची भक्त झाली. त्यानंतर शंकर व माधव नंबुद्री चिदंबरमकडे निघाले. माधव नंबुद्री अशिक्षित होते. स्वयंपाकी म्हणून ते जीवन घालवीत होते. ते दत्तप्रभूंचे मात्र निस्सीम भक्त होते. त्यांनाही श्रीपादांच्या दर्शनाची ओढ लागली. दोघेही चिदंबरम गावात कुणी सिद्धयोगी राहतात त्यांना शोधित निघाले. त्यांचे नाव पळणीस्वामी असून ते डोंगराळ प्रदेशात एकांतात राहणारे वृद्ध तपस्वी होते असे चौकशी अंती त्यांना समजले. ते दोघे त्यांच्या गुहेजवळ जाताच पळणीस्वामी म्हणाले, अहो माधव, शंकर दोघेही येत आहेत. हे आमचे केवढे भाग्य. त्या दोघांच्या मनात आले की आपली ओळख नसताना आपल्याला नावाने हाक मारणारे हे मोठे सिद्ध पुरुष दिसतात. इतक्यात ते पळणीस्वामी म्हणाले, बेटा, श्रीपादांच्या आज्ञेनुसार या देहाचा त्याग करून तरुण देहात प्रवेश करण्याची वेळ आली आहे. सध्या या शरीराचे वय 300 वर्षे इतके आहे. हे जीर्ण शरीर सोडून नव्या देहात पुन्हा 300 वर्षे जगण्याची श्रीपादांची आज्ञा आहे. मुक्त जीवांना सुद्धा श्रीपादांच्या आज्ञेने पुन्हा जन्म घ्यावा लागतो. समस्त सृष्टीला चालवणारा महासंकल्प श्रीपादांच्या रूपाने अवतरला आहे. त्याचे हे अवतरण स्थूल व सूक्ष्म लोकात नेहमीच होत असते. नररूप धारण करणे हे त्यांचीच इच्छा असते. त्यांचे अंशावतार नेहमीच या मंडळावर भक्तरक्षणासाठी अवतरत असतात. बेटा शंकरा, विचित्रपुरात तू कणाद महर्षींच्या कण सिद्धांताबद्दल जे सांगितले ते पुन्हा मला सांगावे. digambara digambara श्रीपाद वल्लभ digambara श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.